सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे बघा गुरुवार आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 7. तर बघा इथे मस्त असं मेदगं मी बनवलेलं आहे, शिजून घेतलेलं आहे. फोडणी द्यायची राहिली आहे फक्त. आता मी फोडणी देऊन घेणार आहे. आणि आज मिस्टरांना आहे गुरुवार, तर उपवास सोडायला म्हटलं मेदगंच बनवा. तर बघा आता फोडणी देऊन घेते. इथे बघा तेल तापलेलं आहे, तर लसूण परतून घेते. त्यामध्ये टाकते जिरे, यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली बघा. यामध्ये टाकू आपण थोडंसं मीठ. तर बघा आपलं मेदगं तयार झालेलं आहे. थोडंसं शिजून द्यायचं. उकळी आली का झालं आपलं मेदगं तयार. तर मेदगेला बघा मी शेंगदाणे नाही टाकलेले, आम्हाला शेंगदाणे नाही आवडत, बिन शेंगदाण्याचंच केलेलं आहे. फक्त लसूण आणि हिरवी मिरची आणि मीठ बस तेवढंच टाकलेलं आहे. तर सकाळचे केले होते बघा, सकाळचे आहेत शिल्लक वालाच्या शेंगा आणि डिंगऱ्या केल्या होत्या मिक्स भाजी, तर थोडीशी आहे शिल्लक. तर आपल्या मेदगेला पण बघा उकळी आलेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. तर आपलं मेदगं पण शिजलेलं आहे बघा आता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आमच्याकडे तर खूप पाऊस झाला बघा, आज दिवसभर पाऊस चालू होता. तुमच्याकडे आहे का पाऊस? तर 2 दिवस झाले आमच्याकडे दिवसभर पण आहे ना, रात्री पण येतोय.